उन्हाळ्यासाठी थंडगार, फ्रेश आणि हटके कोल्ड्रिंक मँगो मिल्कशेक आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. कृती पाहूया. इथे मी मिक्सरच्या भांड्यात सात ते आठ काजू, सात ते आठ बदाम आणि हे एक हापुस आंबा घेतला आहे. हे आंबा मी एक तासभर पाण्यात ठेवला होता. पाण्यात ठेवल्यामुळे आंब्याचे तापमान नियंत्रित राहते, त्यामुळे आंब्याची चव आणि पोषणमूल्य दीर्घकाळ टिकतात. हे गर मी भांड्यात टाकून घेते. यामध्ये अर्धा लिटर दूध आणि आवडीनुसार साखर घालूया. हे दूध फ्रीजमधलं एकदम थंडगार दूध घेतलं आहे. हे एक मिनिटभर फिरून घेऊ. तयार आपलं मँगो मिल्कशेक तुम्ही बघू शकता. हे ग्लासमध्ये काढून घेऊ. उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आंबे येतात, त्यामुळे आपण आंब्यापासून नवनवीन रेसिपी तयार करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.